नमस्कार, मी दीपाली झांबरे, आयुषदीप या यूट्यूब चॅनलमधून बोलते. आज तिसरा आणि शेवटचं बकरं आहे. आमच्या शेतामध्ये लक्ष्मीचं मंदिर आहे. त्या लक्ष्मीच्या मंदिरा मंदिरामध्ये माझ्या बहिणीनं, माझी बहीणच माझी जाऊ आहे, तिनं नवस केला होता. तो फेडायचा सुरू आहे. त्यासाठी मी हळदी कुंकू लावून घेतलं, म्हणजे सवासने सांगितल्या. नऊ किंवा अकरा आपल्या मर्जीने सांगायचे असतात. आम्ही अकरा सवासने सांगितल्या, घरातल्या काही बाहेरच्या काही असं म्हणून सांगितल्या. त्यानंतर पोत्रा झाला. पोत्रा झाल्यानंतर आम्ही पोत्राच्यासोबत सगळ्याजणी म्हणजे घरातल्या सगळ्या मंडळी आम्ही मंदिरात गेलो, तिथं पूजा केली.
वीस टक्के म्हणते चार्जर तीसला दिलता. लाईट गेल्यावर बंद केलं की लक्षातच नाही म्हणते आमच्या.
पप्या, कोण येते आन्सर? त्याला फोन कर.
आई भाई आलाय तिथे, तयारीच आहे.
आहे तयार येते ना?
ते सामान घे, सामान राहील.
ए राधे, मी आज हुडकतो राधेला.
आणाले अशा त्याला भ्यालत.
कुठून आणलं? कुठून दुसरं आणलं कसं काय?
नाही नाही कुठं आणलं म्हणजे बोकड घाला पाणी.
ए घाबराले हो तुम्ही, धरा तुमच्यापाशी घ्या, तुमच्यापाशी घ्या. रडाले घाबराले. उचलून आण ग, उचलून आण. ए घालू दे, घाबराले आधीच न वर होते.
अंधन का फुलून का तुझा होतो म्हणजे निरंकार पहिला तारा सिंदूरला देत होता म्हणजे जटे शंकरचा भाग मरण करतो केली म्हणजे थोडी घातलं भाग.
कशी लेकर उभारले ते.
आज ही माता मग पिता जन्म घातला म्हणजे सांकेरी बाळाचा पळ.
सावकाश मामी.
ते लय दिवस घेतलं म्हणते काम काय आला का म्हणजे काय आला का ते म्हणते हातच काम आहे म्हणते. पाहिलाव
सावकाश
आणि अवलखाबाई.
दादा पण आज दादा पशी आपल्या दादा पशी. आशा आशा आशा, ऐकायला येत नाही ग. ऐकायला येत नाही. गाणं चालू झालं ते पाच मिनिटं.
आज भाजी बनवायला आमच्या सरांनी पण मदत केली. ही जी भाजी बनवणारी आहे ती माझ्या बहिणीची मैत्रीण आहे, प्लस तिच्या मिस्टरांनीच आमची लग्न जमवली होती. छान भाजी बनवते ती.
मुंडकं टाकत नाही त्यात. टाकू जरा. वत वत. ए, खाली घाण बघ पाशी. नाही टाक.
जेवण
नाही असं. मी लय दमलो होतो.
काल दोन बोकडाचे कार्यक्रम झाले, साधा साहेबाचा आणि चिमणा बोचं. आज लक्ष्मीचं चालू आहे. धूर लागतंय परत.
अरे जल्दी जल्दी बाय.
तिकडं भाज्या करायला चालू आहेत. आमच्या जाऊबाई, त्यांचा मुलगा व्हिडिओ काढतोय, आशाबाई जळण देते.
थांब, हे हे घेऊ नका, थांब, हे तुला पाहिजे.
आमचे सर राहिलेले सोलेलं चिकन धुवायचं, मटण धुवायचं काम सुरू आहे.
काय म्हणता दादा?
त्यांना सांगितलं ना वहिनीला?
सांगितलं.
मग त्यांना बोलावं आहे.
बोलवा की.
हो?
भाकर वाढताना त्यांचं सगळं त्यांचं या जायला वाट लागते म्हणून शेवटाला करावं म्हणून.
काय जरा तिकडे कोपऱ्यात वहिनी बारकी आहे, ती मोठी वहिनी तरी
नाही तर इथं करते.
हा, इकडे इथे इथे कर.
फिरायला यायचं नाही म्हणून थांबलो.
तसं नाही, तुला माल बनवते माहिती
नाही ते हा.
जास्ती मालकी बनवले
आहे? बारकी.
म्हणून तुझं
नाही, हाताला
हाय ताट आहे हो.
मग ते कर.
बारक्या बाळाचं
इथं दोघी बसू दे, दोघी बस.
नाही, एक जण बसायचे स्वरूप ना तिकडं बसायचं.
बसून ना भाऊ. तिकडे करू.
हॅलो.
असं कशाला हलव.
हा दिले तरी नाही वाटतं घरात.
आली की यार.
ए लिंबाचा पट्टा आणला का होय? ए हाय हो. हाय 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 हाय, काढून ठेवलं काढून ठेवलेलं आहे. जायचं ती कुठं चालू चालू.
त्यांना
असं होतं लागला मला.
नाही.
परत उठल्यावर नसतं.
तुमचे तेवढं असते, आमचे तेवढं आहे.
कुणाला काय राहिलं नाही ना, नीट बघा, काय राहिलं तर सांगा.
एक मोठे झालं सात पाया.
ह्याच्यात सुक जरा सुक सुक सुक.
पाच पाया मात्र नाही झालं.
आणा फाटा, एक मिनिट दे.
यश, ए यश, काय पड इकडे.
आपाला बघा.
आता पडणार पाया.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ झाले ते. हे नाही का नऊ झाले की?
त्यांना फाटा.
आणाल ते आणते का भाऊजी ते तिथे उभारले.
ए यश, ये ना.
हा. सोडतो का?
नाही तुझ्या.
विमान फाटा नाही का?
अशा फाटे पलीकडे कुठे कुठे ठेवलं का?
ते अशी करते ती
पुन्हा पण पलटी करते.
तसं तसं करते ती, म्हणजे घाण असते किती पानाला.
पान मग तेच की असं करते त्या नुसतं घेत नाही ते.
ते तुमचं खावा करायचं होतं ये की.
इथं काहीच म्हणलं ना.
काय म्हणू?
काय तर म्हणा की, नुसतं असतं काय?
आता काय म्हणायसारखं राहील का म्हणू?
हो, काय तर म्हणा हो.
देव तुमचं भलं करू म्हणते त्याला.
पाच पाय देऊ का? देव.
तुमचं भलं करू मध्ये.
ते काय काय?
ए मम्मी, काय व्हायला मोबाईल मधनच?
ते इन्स्टाचं फॉलोअर वाढवू द्या म्हणून त्या आशीर्वाद
लय यशस्वी. हा.
हा.
आशीर्वाद द्या. बरोबर बोलल्या.
अशा पाच पाय कुठे गेला?
बरोबर आहे, आता तीच आशीर्वाद द्यावा लागतात सध्या सक्सेस होतं.
पहिला हायच बोललेलं तर फेडू दे, मग पुन्हा काय तर म्हणू.
ह्याचं नव.
मी दिला ह्याला.
माझं पिसा.
हा बाय, सर सगळं फुटू दे. तिने परत फिरते हो, परत फिरते. तुम्ही वटी भरा. अशा एक मिनिट, एक पंच पण
परत भरा का अशीच?
म्हणले की एक हे उठून झालं का? हा, दे पंच एक मिनिट. आमची नणंद देते बघा.
आई, दोन मिनिट सर, त्यांचं तोंडच नाही.
दोन लेकर झाले त्या मास्टर तर नसला नाही.
तिती
ऑपरेशन केले.
इंस्टाचं भरपूर फॉलोअर वाढू द्या लवकरात लवकर.
युट्यूबचं.
इंस्टाचं आता चालू केलं, युट्यूबचं चालू आहे.
मध्ये युट्यूबचं वाढू द्या.
मग काय, ज्या क्षेत्रात भरारी घ्यायचे त्यात लवकर यश मिळू द्या.
तू ये की अशी.
मग पुढं घाला बायानो, घरी नेऊन ठेवू नका. आरले पडला बघा बाहेर घाला, घाला आता.
नका नका पडू द्या. पुढं घाला, घरी नेऊन ठेवू नका.
हा, पुढं घाला म्हणलं सगळ्यांनी.
पडू द्या. धरा.
होय, पुढं घाला.
अहो पडू द्या मोठं. नको.
एक एक फोटो काढून पाठवा. आता फोटो काढू बाहेर काय म्हणत.
नाही, हिला चुडा घाल. चुडा घाल त्याला. हिला चुडा घाल म्हणून सगळ्या.
चला वहिनी, एवढं
हा. नाही,
पडलेलं आहे, चुडं घाला सगळ्यांचा, एक सेल्फी काढू. मग घरात नाही फोटो काढायचा.
घरी ज्यांना बांगड्या तेवढ्या दोघी चौ- दोघीला घालू द्या, चौघीला घालू द्या.
होय, इथं क्लिअर आहे. होय, इथं जरा जरा करून गेले, आता व्हायला पाहिजे.
ए मम्मी मम्मी.
स्टॉप कर जरा. घालून व्हायचं, स्टॉप केलं की बघ होतंय.
जरा कॅरी बॅग द्यावा अशा.
आशा तर कॅरी बॅग आणि
काकू राहिले की.
आम्हाला लग्नाला बोलावून येते.
अय पियुष अय.
त्या दिवशी वळवण केलं तर आता शिदूर सगळं बोलत होतं. मी म्हटलं सगळ्या वायवाला गेल्या त्या ह्यांनी, मी पण इथंच होते ना, ह्यांनी घरला आले नाही त्या म्हणलं.
तुम्ही निघालो होता, निघालो होता.
होते निघाले होते, पण ह्यांनी घेऊन यायला लागल्या होत्या शिदुरे.
यात्रा होती ना, यात्रेला आलता वाटतं है ना देवाला.
पण शिदूर सगळं आता करणार.
तेवढ्यात भाकरी बसते.
मी भांडी सुद्धा घासते म्हणा.
काय करायचं, नुसतं मटणाचं सवासणी वाढल्या, नाहीतर कामं केली म्हणून मग भांडे कशासाठी? भांडी बी केली, भाकरी बी केल्या, भांडी बी घासली. नुसती व्हिडिओ पडतो नाही, खरं खरंच घासायला लागले.
हा.
हा.
खर्राच हा.
ती कशाला खर्च?
होते खर्च. पार्ट्या कोण म्हणतात असं? असं म्हणतात पार्थ किती नाव?
भाऊजी. त्यांनी उगा म्हणलं.